Update India TV, हर खबर सच्चाई की।
दिवाळीच्या मुहूर्तावर सेवा निवृत्त जगन्नाथ भक्तांची स्मशानभूमी स्वच्छता मोहीम. सार्वजनिक जय जगन्नाथ महाराज सेवानिवृत्त मित्र मंडळाचा अभिनंदनीय उपक्रम. स्वच्छ भद्रावती सुंदर भद्रावती या स्थानिक प्रशासनाच्या फोल घोषणेला हरताळ फासत गणपती वॉर्ड गवराळा येथील सेवानिवृत्त नागरिकांनी आज दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर आदिवासी समाजाचे उच्च शिक्षित मंगेश येरमे यांच्या संकल्पनेतून स्मशानभूमी स्वच्छता समिती स्थापन केली व आज दिनांक एकोणवीस ऑक्टोबर रोजी अस्वच्छ घाणीचे साम्राज्य असलेली स्मशानभूमी स्वच्छ करून स्वच्छता मोहिमेचा श्री गणेशा केला. याप्रसंगी निळकंठ आत्राम, उद्धव निळे, बबन जीवतोडे, शामराव खापणे यांच्यासह सर्व ज्येष्ठ जगन्नाथ भक्त सहभागी झाले होते. प्रसंगी बोलताना मंगेश येरमे यांनी हा संकल्प म्हणजे दिवाळीची औपचारिकता नसून भविष्यातही दर रविवारी ही स्वच्छता मोहीम अविरत सुरू राहील असे अपडेट इंडियाशी बोलताना आवर्जून सांगितले.
या ठिकाणची जी स्मशानभूमी आहे, या स्म- स्मशानभूमीची अवस्था अत्यंत दयनीय आणि वाईट होती. अशा या स्मशानभूमीकडे स्थानिक प्रशासन लक्ष द्यायला तयार नव्हतं. त्याच्यामुळे इथलं जे सार्वजनिक जय जगन्नाथ महाराज सेवानिवृत्त मित्र मंडळ आहे, त्याचे जे सदस्य आहेत, जे जग जगन्नाथ भक्त आहेत, त्यांनी स्वतःच्या प्रेरणेने, स्वयंप्रेरणेने या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. ही राबवलेली स्वच्छता मोहीम जी आहे ती प्रेरणा त्यांना कुठून मिळाली हे त्यांना आपण विचार त्यांना विचारू आहे की ही प्रेरणा जी आहे ही प्रेरणा आपणास कुठून मिळाली आणि का?
श्री सार्वजनिक जगन्नाथ महाराज मित्रमंडळ गौराळा येथील सेवा सेवानिवृत्त मित्रमंडळ, आमचे ज्येष्ठ जे <clears throat> कार्यकर्ते आहे, हे रिटायरमेंट झालेले लोक आहे, हे सर्व अम, मंडळातल्या स स- ज- जगन्नाथ मंडळातल्या सर्व भक्तांनी गौराळा येथील स्मशानभूमी इथला अ, स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि दिवाळीनिमित्त हे मोहीम आमची दर रविवारला सुरूच राहील. या इथला जो एले प्रेत वगैरे येतात, स्मशानभूमी जो प्रेत वगैरे येतात, इथं घाण वगैरे असतात, तिथला घाण आम्ही पूर्ण स्वच्छता केलेला आहे आणि येणारा जो प्रेत वगैरे येते इथं त्यांना सुसुविधा व्यवस्थित दिसणार, व्यवस्थित बसणार त्यांनी आणि त्यांना वाटेल एक मा सार्वजनिक जगन्नाथ महाराज मित्रमंडळ गवराळा येथील अ, जगन्नाथ महाराज मंडळांनी अ, स्वच्छता मोहीम राबवली आहे आणि त्यानिमित्त अ, स्मशानभूमी हे स्व- साफसफाई झालेली आहे.
यांनी स्वतःच्या प्रेरणेने हे सर्व कार्य <clears throat> या ठिकाणी.
संत गाडगे बाबा महाराज यांनी स्वच्छता अभियानाशी गावात म्हणजे दंडी देऊन सर्व स्वच्छता अभियान करायचं. या गावामध्ये आम्ही पाच वर्ष गणपती वार्ड याच्यातून स तेरा जणांना आम्ही एक मीटिंग ठरवली आणि स्वच्छता अभियान राखलं. तर आता असंच चाललं पाहिजे, पण या गावामध्ये करताना शंभर आणि शेवटी एकही नाही, हे या गावाची परिस्थिती आहे. एवढी बोलून मी क्षमा मागतो.
नाही.